Ambernath मध्ये किराणा मालाच्या दुकानाचं शटर तोडून दुकानातील रोख रक्कम चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. Ambernath शहरातील रिलायन्स रोड परिसरात सद्गुरू किराणा स्टोअर आहे. या दुकानात रात्रीच्या सुमारास तीन चोरट्यांनी दुकानाचं शटर तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर या चोरट्यांनी दुकानाच्या गल्ल्यातील सुमारे वीस हजार रुपयांची रोकड तसंच दुकानातील सेंटच्या बाटल्या आणि इतर साहित्य चोरून नेलं. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मात्र याबाबत दुकानदारांनी पोलिसात तक्रार केली, मात्र अद्यापही पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला नसल्याचं दुकानदाराचं म्हणणं आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.